Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
पणदूर येथील वेताळ बांबर्डे पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित शिवाजी इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक संजय मालवणकर यांना न्याय मिळवून दिल्यानंतर संस्थेचे संचालक मंडळ बरखास्त करण्यासाठी कायदेशीर प्रयत्न करणार असल्याचे पणदूर सरपंच दादा साईल यांनी सांगितले. तसेच हे स्नेहसंमेलन तीच पत्रिका आणि तेच पाहुणे यांना घेऊन करणार असल्याचेही त्यांनी सांगितले.
या ठिकाणी आज आम्ही काल जे जन आक्रोश आंदोलन झालं, मुख्याध्यापक शिवाजी इंग्लिश स्कूल पंडोरीचे मुख्याध्यापक संजय मालवणकर यांना संस्थेने बेकायदेशीररित्या सेवा समाप्तीचा आदेश दिल्यानंतर आणि त्यांच्या कार्यालयाला कुलूप ठोकल्यानंतर ग्रामस्थांचा जो काय आक्रोश त्या ठिकाणी उसळलेला होता आणि त्या आंदोलनाला यश रात्री उशिरा यश प्राप्त झालं. संस्थेने पुन्हा एकदा त्यांची सेवा समाप्त करण्याचा आदेश रद्द करण्याचा पत्र आमच्या हातात दिलेलं आहे आणि त्या आदेशाप्रमाणे आजपासून सन्माननीय मालवणकर सर आपल्या कार्यालयामध्ये रुजू झालेले आहेत आणि त्या जन आक्रोश आंदोलनानंतर आमच्या पंचक्रोशीचे जे ग्रामस्थ आहेत त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही आपल्या माध्यमातून या ठिकाणी बोलत आहोत. दिवस हा मुलांसाठी वर्षातील शैक्षणिक वर्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस होता. काल त्यांचं वार्षिक स्नेहसंमेलन होणार होतं, परंतु संस्था चालकांनी स्वतःच्या पद आणि प्रतिष्ठेसाठी मुलं किंवा त्या ठिकाणी जमलेले पालक किंवा जी छोटी छोटी मुलं आपले कलागुण दाखवण्यासाठी जमली होती त्यांचं कोणतंही गांभीर्य ठेवलं नाही. सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत मुलांसहित आम्हा सगळ्यांना ताटकळत ठेवलं आणि त्यामुळे वार्षिक स्नेहसंमेलन रद्द झाले. आलेले सगळे पाहुणे संस्थेची इज्जत घेऊन निघून गेले. पण हे वार्षिक स्नेहसंमेलन येत्या 19 तारीखपर्यंत व्हायलाच पाहिजे अशी आमची आग्रही भूमिका आहे. आणि जी निमंत्रण पत्रिका आहे, ज्या निमंत्रण पत्रिकेवर जे सन्माननीय त्या ठिकाणचे अतिथीगण असतील, प्रमुख अतिथी असतील, यांच्याच अतिथीगणांच्या उपस्थितीत हे स्नेहसंमेलन त्या पत्रिकेप्रमाणे व्हायला पाहिजे अशी आमची या ठिकाणी आग्रही मागणी आहे संस्थेकडे आणि शाळेकडे.